Majhi Vasundhara GREENTEAM.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन टीम मध्ये आपले अनेक कलावंत आपल्याशी जोडलेले आहेत आणि या कलावंतांच्या माध्यमातून आपल्या पर्यावरणाची सजगता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावी हाच प्रयत्न आपल्या माझी वसुंधरा ग्रीन टीमच्या माध्यमातून आपण करतोय. आज आपल्या भेटीला असाच एक हरहुन्नरी कलाकार आलेला आहे, ज्याने अनेक वर्ष मराठी नाटकातून सही भूमिका केली आणि त्यामुळे सही रे सही असं म्हणत म्हणत अनेक मालिका, नाटक, चित्रपट या सगळ्या माध्यमातनं मुसाफिरी करणारा असा कलावंत भरत जाधव आज आपल्या सोबत आहे. भरत, नमस्कार, स्वागत आहे.
नमस्ते, नमस्ते. <laughs>
नमस्कार भरत. कसं आहे की पर्यावरण हा विषय म्हटल्यानंतर बऱ्याचदा असं होतं की म्हणजे नंतर म्हणजे ज्येष्ठ आपण झालो ना की मग त्याचा विचार करावा असं कुठेतरी लोकांच्या मनामध्ये झालेलं आहे. तर आज माझी वसुंधराच्या निमित्ताने हे लोकांपर्यंत आपल्याला अधिक छान पद्धतीने पोहोचवता येईल. तर सुरुवातीला या माझी वसुंधरा बद्दल किंवा हा जो उपक्रम शासनातर्फे चालू आहे त्याच्याविषयी तुला स्वतःला काय वाटतंय, इथून आपण आपल्या गप्पांना सुरुवात करूया.
नाही, मुळात हा शासनाचा उपक्रम खरंच लाजवाब आहे. मी गेल्या वर्षी पण आपल्याशी 2 वर्षापूर्वी जॉईन झालो होतो या उपक्रमासाठी.
खरं खरं.
एकतर मुळात आपल्याकडे निसर्ग चिकार आहे हो. आपण ते खुलवत नाही, फुलवत नाही. आणि जरा त्याच्यावर अजून खूप अधिकार असले का आत आत घुसत जातो आपण. काही ना काही बनवत जातो.
<laughs>
एनिवे ते जर झालं, जेवढं आपल्याकडे आहे तेवढं मला असं वाटतं आपण जगभर फिरतो आपण, तेव्हा कळतं की अरे खरं तर ती ग्रीन ज्याला म्हणतो ना आपण, ग्रीन पार्ट आपल्याकडे खूप आहे महाराष्ट्रात.
बरोबर.
ती ग्रीनरी ना एन्जॉय करण्यासारखी आहे, पाहण्यासारखी आहे. फक्त आता आपण जर जंगलात घुसत चाललो असो तर निदान त्याची काळजी घेत घेत आत जायला पाहिजे. त्या झाडांची, त्या प्रत्येक म्हणजे आपल्याकडे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या बारीक इतक्या वनस्पती आहेत, औषधी वनस्पती आहेत.
बरोबर.
जर छान लोकांना सोबत घेऊन जर आत-आत घुसलो आपण, तर त्या वनस्पतींचा वापर खूप चांगल्या पद्धतीने होतोय.
हो ना.
म्हणजे ऑलरेडी करतायत, नाही असं नाही. पण तरीसुद्धा बारीक-बारीक गोष्टी जर लक्षात घेतल्या, तर मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि एक झाड लावा, एक प्रत्येकाने हा एवढा जर विचार केला की बाबा माझ्याकडनं <chuckles> एक तरी झाड लावलं गेलं पाहिजे, तरी खूप आहे.
हो. हं, हं.
आणि नंतर तर इतकं ते ग्लोबलायझेशन प्रॉब्लेम होणार आहे ना नंतर, की आत्ताच बघा ना, सगळं वातावरण तापमान हललेलं आहे.
खरं. बरं.
कळत नाही, पावसात पाऊस पडत नाही, ते एप्रिलला पाऊस पडतो.
हो.
सगळे ते ऋतू हललेत, बदललेत. त्याला कारण त्याला कारण हेच आहे की आपणच पर्यावरणावर एकंदरीतच आघात करतो असं वाटतंय.
बदललेत सगळे. खरं आहे.
पण या शासनाचा उपक्रम हा जो आला वसुंधराचा, तर मला असं वाटतं की त्यानंतर माझी वसुंधरा आहे.
हं.
तो माझं पण खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाने ते माझं पण जपून त्याची काळजी घ्यायला पाहिजे.
<chuckles> अगदी खरं आहे. आणि तू म्हणालास तसं माझी वसुंधरा म्हटल्यानंतरच एक आपलेपणा जो आहे ना त्या उपक्रमामध्ये, त्यामुळे कदाचित आपण अधिक सजगतेने या विषयाकडे बघतो आहोत आणि बघितलं पाहिजे सुद्धा.
बरोबर.
एक खूप छान मुद्दा तू आता बोलता बोलता म्हणालास की आपल्याकडे अनेक औषधी वनस्पती आहेत. या औषधी वनस्पतींची ओळख जरी आपण करून दिली आणि त्या वनस्पतींचा उपयोग आयुर्वेदात नेहमीच केला जातो, तर तो अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला नक्की करता येईल. पण तुझं स्वतःचं शेत आहे, तुझं स्वतःचं म्हणजे आपण, मला आठवतं की 2 वर्षापूर्वी लॉकडाऊनमध्ये जेव्हा आपण हे केला होता माझी वसुंधराचा एपिसोड, तेव्हा तू तर शेतातच होतास, आपण शेतही दाखवलं होतं.
बरोबर. <chuckles> हो. बरोबर.
तर त्यावेळेला मुळात आपण शेती करावी किंवा आपण ते सगळं पाहावं, आपण थेट त्या निसर्गात जावं, हे तेव्हा तुला का वाटलं आणि कसं वाटलं?
हो. ह्याला कारण निसर्गच आहे.
हां.
<laughs> याला कारण पण नेचर आहे.
<laughs>
कारण आपण आपल्या मुंबईत आपण अर्थात सगळेजण चार पैसे कमवण्यासाठी शहरात जातो, कामं करत असतो, कामात बिझी असतो.
हां. बरोबर.
कारण त्याच्यावर आपली एक-एक कामं वाढत असतात, आपला संसार चालू असतो.
खरं आहे.
त्यातून इकडे येणं म्हणजे आता माझ्यासारख्या कलाकाराला मी गावी ओढ ओढ लागणं, ते आपलं काम जसं म्हणजे एक सर्टन एज नंतर ती ओढ लागतेच. पण आपल्याकडे ते लॉकडाऊन आलं होतं की नाही, त्यात मात्र सुचत नव्हतं काय करायचं.
हो.
ना शो होतायत, ना काही नाही, कुठे जाता येत नाही, काही नाही.
हं. बरं.
आणि मी सहज म्हणून त्यावेळेस चित्रपट चालू असताना एक सहज म्हणून रान घेतलं होतं.
हं.
पण तिकडे मी जात पण नव्हतो. का पण नंतर बघू कधी जरा एज झाल्यावर घेऊन ठेवलं होतं.
नुसतं घेऊन ठेवलं होतं. हं.
मग लॉकडाऊनमध्ये करायचं काय? तर मी, माझी मिसेस आणि आमचे इथले कोल्हापूरचे 2 मित्र, त्यांना घेऊन मग तिथे मग स्वतः तिथे पूर्ण रान साफ केलं आम्ही. रान साफ करून मग पाण्याची सोय करून घेतली, म्हणजे बोर मारला.
वाह!
मग जरा-जरा शेती काय आणि ना मी वाचलं होतं, ऐकलं होतं, पण बी शेतात मातीत बी टाकल्यानंतर बीचं जे हळू-हळू त्याची जी प्रोसेस आहे ना, ती मी कधी अनुभवली नव्हती.
हं. हां. बरोबर. बरोबर.
त्याला पाणी देऊन-देऊन हळू-हळू त्याचं बारीकसं रोप येणं, रोपाचं हळू-हळू, हळू-हळू, हळू-हळू तो जो हळूहळूपणा आहे ना, म्हणजे आपण म्हणतो ना, की सजीवता काय असतं नक्की?
हं, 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 हं. हां. बरोबर.
म्हणजे आपण सजीव, निर्जीव याच्यावर खूप बोलतोच आपण.
हं.
तर ती ती सजीवता तर जवळनं बघायला मिळाली मला.
हं, हं.
एक झाड कसं वाढतं.
आणि त्या बीचं रुजणं आणि रुजण्यातनं ते उमलणं असं सगळंच बघायला मिळालं तुला.
उमलणं. हां, तर त्याचा मला वेगळा आनंद मिळाला.
<chuckles>
मी कधी असं अनुभवलं नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे आपण नुसतं बघितलं, ऐकलंय म्हटलं मी, की चित्रपटात बघतो.
खरं आहे. बरोबर.
हल्ली चित्रपटात तर लगेच दाखवतात ठप, ठप, ठप वाढलं, फॅमिली वाढली असं होते. <laughs> आणि आम्ही तशीच कामं करतो ठप, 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 ठप.
<laughs> पण ते इतकं सहज सोपं नसतं.
हो. सोपं नसतं. पाणी किती लागतं त्याला? पाणी, ऊन लागतं.
<laughs> खरं आहे. बरोबर.
2 दिवस समजा ऊनच नाही आलं, तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो.
बरोबर.
पाणीच आलं नाही तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे ज्या गरजा आपल्याला आहेत ना, त्या गरजा झाडांनाही आहेत.
हं, हं. खरं आहे, खरं आहे.
म्हणून ते झाडं तुम्ही नुसतीच झाडं लावू नका.
<chuckles>
तर त्याचं संगोपन पण चांगलं केलं तर त्याची गंमत आहे.
हं.
मी आता आमच्या शेतात शेत म्हणण्यापेक्षा एक घेतलं होतं, त्यात मी जवळ-जवळ 200 आंबे लावले केशरचे.
खरं आहे. हां. अरे वाह! बरं.
हो, हो, हो. 15-15 फुटावर वगैरे आणि आम्हाला पण काही माहीत नव्हतं.
वाह!
पण असं शिकत-शिकत, बघत-बघत, करून-करून आम्ही केलंय. तर त्याला आता पाणी व्यवस्थित हे ते ते केलं की ते जगतं चांगलं.
बरोबर.
नारळ लावले आहेत.
हं, हं.
पण ते नारळाला किती पाणी लागतं, मग ह्याला लागतं, कुठल्या ह्याच्यात द्यायचं, मग खत कधी द्यायचं, त्याचा तो आराखडा आहे, हे आम्हाला माहीत नव्हतं.
हं.
पहिलं वर्ष आमचं गेलं ॲडजस्टमेंटमध्ये, नंतर तर हळू-हळू कळायला लागलं.
बरोबर. बरोबर. वाह!
म्हणजेच आपण म्हणतो ना, आपल्या शरीराला डायजेस्ट करण्याचा आपण जो काही आराखडा उभा करतो ना, तसाच एकेका झाडाला पण आराखडा असतो.
हं. खरं आहे. हं.
त्याला त्या महिन्यात, त्या ह्याच्यात, त्या सीझनमध्ये काहीतरी देणं, तर ते झाड प्रफुल्लित होऊन आपल्याला काहीतरी देतं.
वाह! खरं आहे, खरं आहे.
त्यामुळे एकाने तरी एक झाड तर लावायलाच पाहिजे.
म्हणजे आपली जशी अगदी बरोबर आहे. म्हणजे तू म्हणालास तसं आपली जशी एक ऋतुमानानुसार आपल्या शरीरामध्ये जसे बदल होतात, तसं या झाडा-झुडपामध्ये सुद्धा बदल होतात.
तसंच. <chuckles> हो.
<chuckles> आणि ते बहरतं.
आपल्याला कसं आहे नुसतं हिरवंगार बघायला आवडतं.
हो.
पण हिरवंगार ठेवणं हे आपल्या हातात आहे.
हां. खरं आहे, खरं आहे. आणि त्याच्यासाठी जी तू मेहनत घेतलीयेस, ती मेहनत खूप महत्वाची आहे आणि मला असं वाटतं की त्या अच्छा.
मी म्हणजे माझ्या बायकोने हां. <laughs> मी आपला कोल्हापूर, मुंबई जात असतो, शो करत असतो.
<laughs> पण <laughs> बरोबर.
पण तिने खूप मेहनत घेतली यावर.
पण अर्थात तुझा हातभार त्याला लागला, त्यामुळे तुम्ही संपूर्ण कुटुंबाने मिळून ते केलं.
<unintelligible> कुटुंबाचं. अगदी, अगदी.
बघ ना, या निमित्ताने तुझ्या मुलांना पण ते कळलं, की ती प्रोसेस काय.
हो, हो, हो. अगदी, अगदी.
नाही का?
आणि आवडते मग.
म्हणजे पुढच्या पिढीला कळलं.
माझ्या गेल्या वर्षी आम्हाला जेवढं खत लागते ना, ते माझ्या मुलाने गांडूळ खत बनवलं होतं.
हां. अरे वाह!
हां, हां.
मस्त.
12 मोठ्या बॅगा असे बनवलं होतं त्याने गांडूळ खत.
वाह! वाह! वाह!
कशात काय मिक्स करायचं, कशात काय करायचं, मग गोमूत्र कुठून आणायचं, मग गुळाचं कसं करायचं काय, असं करून ते त्यांनी बनवलं होतं आणि खूप छान त्यांनी म्हणजे आम्हाला त्याचा फायदा पण छान झाला.
वाह! वाह!
आधी मुलांना अशी ओढ लागणं पण खूप मोठी गोष्ट आहे. नाहीतर अदरवाईज त्यांना काय.
अगदी बरोबर. मुळात हेच महत्वाचं आहे की तू आज त्या शेतीकडे वळलास, त्यामुळे तुझ्या पुढच्या पिढीला ते कळलं. अशाच प्रकारे पुढच्या पिढ्यांपर्यंत हे जर नीट पेनिट्रेट, म्हणजे आपण म्हणतो ना की मुळांपर्यंत जावं लागतं, तसं कुठेतरी हे आहे आणि त्या निमित्ताने हे कळत जातं.
हो.
खरं तर या सगळ्या प्रोसेसमध्ये तू ई प्लेज सुद्धा घेतलीयस आणि ई प्लेज घेतल्यानंतर तुला एक शासनातर्फे छानसं सर्टिफिकेट सुद्धा ऑफकोर्स मिळालेलं आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो ना की सर्टिफिकेट म्हणजे काय, तर शाबासकीची थाप असं आहे. आणि ते तू स्वतः ई प्लेज घेतल्यानंतर मला आठवतं तुम्ही एक सिरियल करत होतात तेव्हा तुम्ही एक सामूहिक ई प्लेज पण घेतली होती त्यावेळेला.
हं, हं.
तुम्ही सगळ्यांनी मिळून, केदार आणि तू असं सगळ्यांनी मिळून एक सामूहिक प्लेज सुद्धा घेतली होती.
होय, होय.
तर आपल्या प्रेक्षकांना मी पटकन याची प्रोसेस सांगते आणि मग पुन्हा एकदा तुझ्या कडे प्रश्नाकडे वळते. तर मंडळी, ई प्लेज घ्यायची असेल, भरतने ज्याप्रमाणे ई प्लेज घेतली त्याला सर्टिफिकेट मिळालं, तसंच सर्टिफिकेट तुम्हालाही मिळू शकतं. तर याची जी एक प्रोसेस आहे ती पटकन आपल्याला सांगते. mazivasundhara.in या वेबसाईटला आपण जा, ई प्लेज याला क्लिक करा, त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. पुढे जा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन पर्याय दिसतील, एक म्हणजे वैयक्तिक आणि सामूहिक. जसं मी आता म्हटलं की भरतने स्वतंत्र वैयक्तिक प्लेज तर घेतलेली आहेच, पण सामूहिक ई प्लेज सुद्धा घेतली. त्यांच्या संपूर्ण मालिकेच्या टीमने ती ई प्लेज घेतली होती. तशी प्लेज घ्या, फॉर्म भरा, माहिती सबमिट करा आणि ई प्लेज घेतल्यानंतर आपण जे काम करणार आहात त्याचे फोटो जे आहेत ते देखील फेसबुकला अपलोड करा आणि माझी वसुंधराला टॅग करा. आणि खरंच भरत इतका मोठा मित्र परिवार आता झालेला आहे, कारण ही शपथ जी आहे ती अनेकांनी घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे ते काम सुद्धा करतायत.
वाह!
ही खूप चांगली गोष्ट एका परीने म्हणायला हरकत नाही. पण तुम्हा कलाकारांच्या बाबतीत असं असतं ना की एखादं कॅरेक्टर येतं तुमच्या वाट्याला आणि मग ते कॅरेक्टर जेव्हा त्या विषयाला वाहिलेलं असतं तेव्हा एक समाधान वेगळं मिळतं. असं पर्यावरणाशी निगडीत एक कॅरेक्टर तू सुद्धा केलंयस, त्याला तुला राज्य पुरस्कार सुद्धा मिळालाय.
हो. हो, चित्रपट केला होता.
झिंग झँग असा काहीतरी चित्रपट होता.
झिंग-चिक झिंग.
झिंग चिक झिंग.
झिंग-चिक झिंग. हो.
Correct, correct. काय होता नेमका तो विषय आणि कसं समाधान, काय तुला नेमकं कसं वाटतं?
<unintelligible> त्या चित्रपटाचा रायटर डायरेक्टर नितीन नंदन म्हणून होते.
बर.
त्यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता आणि लिहिला पण होता. आणि त्याचा विषयच असा होता, की शेतकऱ्यांना आत्महत्येपासून परावृत्त करणं.
बर.
म्हणजेच थोडक्यात काय, की ऑर्गॅनिक शेती गरजेची आहे. आपण ते बाकीच्या ज्या खतं घेतो आपण बाजारातले वेगवेगळे आणि त्यांनी जमिनीची कशी वाट लागते.
हा.
आणि त्या ऑर्गॅनिक पद्धतीने केलं तर तीच जमीन चांगलं टिकून चांगला माल बाहेर पडतो आणि म्हणजे थोडक्यात किती चार पैसे जास्त मिळू शकते तुम्हाला.
बरोबर. बरोबर.
म्हणजे
बरोबर.
आत्महत्या करणं हा पर्याय नाहीये किंवा हा मार्ग नाहीये. तर त्यात आपल्याला जर बाहेर थोडंसं ऑर्गॅनिककडे लक्ष दिलं आणि थोडं जर हळूहळू जर लक्ष दिलं, तर मला असं वाटतं की तो तो पिक्चरचा विषय तो होता मुळात.
हं. बरोबर.
आणि त्यात दिलीप प्रभावळकर होते, मी होतो. आणि बरीच चांगली छान गँग होती.
वाह!
पण त्या वर्षाचं आपल्याला स्टेटचं बक्षीस पण त्या पिक्चरला मिळालं होतं.
हो ना, हो ना.
हं.
बरोबर. आणि ते काम करत असताना तुम्हाला तिथला अनुभव कसा होता? म्हणजे कसं असतं, की तुम्ही आउटडोअर शूटिंग आणि इनडोअर शूटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला सुद्धा जास्त एनर्जी मिळत असेल.
कापसाची शेती होती. हां. हो, हो. ती कापसाची शेती होती. आम्ही धुळ्याला शूट केलं होतं ते.
बरं.
त्यात मी पण पहिल्यांदाच आयुष्यात कापसाची शेती वगैरे पाहिली. तर आपल्याला कुठे काही माहिती आहे. पण त्यात ते कापूस कसा काढायचा, मग काय कसं त्याची जी प्रोसेस होती त्या पिक्चरमध्ये, ते जरा अनुभवायला मजा आली होती.
<laughs> वाह!
आणि मग ते जाऊन कसं त्या फॅक्टरीत जाऊन तो काय दर्जाने विकायचा आणि मग तुझा माल जरा किडला असेल, तर संपूर्ण कीड कधी लागू शकते, अचानक अवेळी पाऊस आल्यानंतर प्रॉब्लेम होऊ शकतो की काय.
वाह! हं.
तर त्यात ते सगळं म्हणजे किती शेतकऱ्यांना विचार करावा लागतो ना, नुसतं आपण शेती आहे, जमीन आहे, फायदा नाहीये.
ओके. हं.
ते जर पीकच नीट झालं नाही, पिकावर जर दुर्लक्ष झालं किंवा अवेळी पाऊस आला, तर किती प्रॉब्लेम होऊ शकतो, हे पण दाखवणार तो चित्रपट.
बरोबर. हं.
आणि खरी गोष्ट आहे. आपण नुसतं म्हणतो अरे शेतकरी आहे, त्यांना काय फरक पडतो, असं नाहीये.
बरं. <chuckles> तसं नाही.
खूप मेहनत आहे आणि आम्ही जेव्हा पाहतोच काही लोकांकडे किंवा आपल्या स्वतः, तर अंदाज येतो.
अगदी.
एखादं फळ जेव्हा पूर्ण तयार होतं ना, त्याच्यामागे खूप प्रोसेस आहे आणि खूप जीवाचं रान ज्याला म्हणतो ना आपण, तर तेच आणि रखरखतं ऊन असतं कधी-कधी.
हं. <chuckles> खरं आहे. हो, हो.
पाण्याची ॲडजस्टमेंट नसते आणि मग त्यातूनही शेतावर आणि पाणी नसलं तर मग इथून-तिथून कुठं तर पाणी गोळा करावं लागते.
हं.
मग बाकीच्या लोकांना काही बोलवून मग इथे मी आता बघितलं, की बरेच लोकं सगळीकडेच करतात ते, की 8-10, 8-10 लोकं असतात, ते 8-10 लोकं एकत्र येतात, एका शेतावर काम करतात.
हं.
मग एक वार ठरवतात, मग दुसऱ्या शेतावर हेच 8-10 लोकं फिरतात.
बरोबर.
असं ते करत-करत काम करतात. म्हणजे बाहेरच्यांना कोणाला बोलवायला नको आणि ते ॲडजस्ट करून म्हणजे सगळे हे ॲडजस्टमेंट करत-करत ते धान्य आपल्यापर्यंत पोहोचतं.
बरोबर, बरोबर.
आणि मग त्यांना जर तो करेक्ट त्या मालाला जर रेट मिळाला नाही, तर मात्र प्रॉब्लेम होतो.
अगदी.
त्यामुळे खूपच महत्वाची गोष्ट आहे ही खरी तर आणि शासन त्या अनुषंगाने पाहतंय, नाही असं नाही.
हं. खरं आहे, खरं आहे.
पण ते अजून आत आतपर्यंत ते पोहोचलं पाहिजे शासनाच्या काही गोष्टी. ते बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत आत आत कळत नाही, माहीत नाहीत.
बरोबर.
ते पर्यंत पोहोचलं पाहिजे.
बरोबर. खरं आहे, खरं आहे. आणि हे पोहोचण्यासाठी सुद्धा म्हणजे जसं आपण या माध्यमातून म्हणतोय, की वेगवेगळे विषय वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्याच दृष्टिकोनातून आपण हा माझी वसुंधरा ग्रीन टीमच्या माध्यमातून आपण सगळे भेटतोय, बोलतोय. पण परत जाता जाता एक प्रश्न की हे तर म्हणजे शेती आणि हे तू करतोच आहेस, त्यामुळे निसर्गाच्या सान्निध्यात आज तू गेलास, तुझ्या पुढच्या पिढीला हे कळलंय. पण अगदी रोजच्या शहरी जीवनात सुद्धा ना खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण करायला हव्यात. आज माझी वसुंधरा ग्रीन टीमच्या माध्यमातून तू लोकांना काय आवाहन करशील की अगदी छोट्या गोष्टी आहेत पण त्या आपण केल्या पाहिजेत, तर त्या काय सांगशील?
मी शहरात राहिलोय, आजही माझं आहे मुंबईत घर, नाही असं नाही. पण मी चाळीतून आलोय. त्या चाळीत पण बाजूला एक बाहेर व्हरांडा होताच की आमच्या इथे.
हां.
छोटीशी जागा होती. त्यात छोटी तुळस लावणं, छोटंसं काहीतरी करणं.
बरोबर. हो ना.
आज प्रत्येकाच्या घरात गॅलरी छोटी असतेच. त्या गॅलरीत काय होईना छोटं-छोटं मला असं म्हणायचं की तुम्हाला त्या शहरातल्या रखरखीत रंगामध्ये तो हिरवा रंग दिसत नाही ना, तर निदान आपल्या गॅलरीत तो थोडासा आपला हिरवा रंग आपल्या हातात येतो, बनवू शकतो आपण.
हां. अगदी, अगदी खरं.
बरेच लोकं करतात गॅलरीत वगैरे छोटे-छोटे पॉट आणून त्यात छोटी-छोटी झाडं काही ना काही करत असतात. वेळ पण निघतो आणि दुसरं म्हणजे थोडंसं काहीतरी समाधान मिळतं आपल्याला, काहीतरी छोटंसं लावतोय. बरेच लोक आता मुंबईत पण बघतो मी, मिरच्या वगैरे मस्त घरच्या घरी वगैरे ते लावतात.
हं. हो.
झाड असतं ते मिळतं.
खरं आहे. <chuckles>
पण तो आनंद आहे ना, तर त्यामुळे बरेच लोकं करतात.
हां.
असं मला असं वाटतं, की ह्या छोट्या-छोट्या गोष्टी असतात, की त्यासाठी जमीनच पाहिजे असं नाहीये. पण ते घरातल्या घरात आपण रिकाम्या वेळेत जसं तुळस कशी आपण करतो, तुळस फुलणं आणि फुलवणं खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
बऱ्याच लोकांकडे जमिनी असून पण तुळस दारात येत नाही.
अगदी. येत नाही. हो, आहे.
हां.
खरं आहे.
तेव्हा तुमचं प्रेम ओतलत ना त्यात, तर बरोबर तुळस येणार आणि तुळस येणं म्हणजे समृद्धी आहे. पण आपल्या जुन्या लोकांनी सांगितलंय दारात किंवा गॅलरीत तुळस का ठेवा?
अगदी, अगदी.
कारण आपल्याला पूर्ण निगेटिव्हिटी बाहेरची बाहेर जाते आणि आपल्याला पॉझिटिव्हिटी घरात मिळते.
बरोबर.
या अशा बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे, की ज्या आपल्याला करू शकतो आपण घरात, छोट्याशा घरात त्या गोष्टी करू शकतो आणि आम्ही पूर्वी पण करायचो मुंबईत असताना.
खरं. अगदी. हं, हं. बरोबर आणि तुळशीचा पुन्हा औषधी गुण सुद्धा आहे.
हो.
म्हणजे असंच एखाद्या वेळेस ते तुळशीचं एखादं पान जरी तोंडात ठेवलं तरी ती एनर्जी मिळते.
अहो <chuckles> परीक्षेला निघताना तुळशी खूप आठवण येते. <laughs> हे घे तुळशीचं पान तोंडात ठेव, तुला आठवणार सगळं.
<laughs> अगदी.
<laughs>
<laughs> ती एनर्जी आहे शेवटी. ती निसर्गाकडनं मिळते ना.
ऑफ कोर्स पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह पण आहे.
खरं, खरं.
या जुन्या लोकांच्या बऱ्याच गोष्टी आहेत, जुन्या लोकांच्या.
या पॉझिटिव्ह हो, खरं.
त्या त्या खूप महत्त्वाच्या आणि खऱ्या आहेत, आपल्याला ते लक्षात येत नाही. आपण फक्त अपग्रेड होत जातोय वेगळ्या दृष्टीने.
बरोबर.
पण या जुन्या गोष्टी पण इतक्या महत्त्वाच्या आहेत.
बरं.
फक्त त्याला कारणं त्यांनी वेगळे दिली आहेत. पण हां, पण आहे महत्त्वाचं.
हां. तेव्हाच्या लोकांना पटायला म्हणून ती कारणं आहेत. पण त्याचं महत्त्व खूप मोलाचं आहे.
हो.
अगदी.
खूप आहे. येस.
पण असंच पुढच्या पिढीला हा वारसा कळावा किंवा पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व कळावं, यासाठी काही करावं असं काही सूचना, असं काही तुला करावंसं वाटतं का?
नाही, मला असं वाटतं आता जी पुढची पिढी आहे ना, ही सगळ्याच बाबतीत अपग्रेड ऑलरेडी झाली आहे.
बरोबर.
कारण त्यांच्याकडे ना जग पाहायला मोबाईल जवळ आहे.
हं.
आम्हाला आमचे शिक्षक किंवा कोणतरी सांगणार, की जगात असं-असं घडतंय, मग आमच्यापर्यंत पोहोचणार.
हं.
तोपर्यंत जगात घडलेलं ते 10 दिवसांनी कळणार.
बरोबर.
यांना एका सेकंदात जगात काय घडतंय ते कळतंय. एका सेकंदात तिथे काय झालं कळतंय.
खरं.
जसं एका सेकंदात ज्यांना त्यांना प्रश्न पडतायत त्यांची उत्तरं पण त्यांच्या हातात पटकन आहेत.
हो ना.
ते लगेच Googleला जाऊन उत्तरं शोधतात.
खरं.
त्यामुळे हा हा जो हे अपग्रेशन आहे ना, हे पुढच्या पिढीकडे खूप छान आहे. त्यामुळे त्यांना कळतं आता, की आता कुठेतरी थोडंसं सिमेंटीकरण म्हणतो ना आपण जेव्हा काँक्रीट, तो पण तो बाजूला जाऊन परत बघा ना, आता परत मातीची घरं यायला सुरुवात झाली आता.
हं. बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
लोकं मातीची घरं वगैरे बघायला बनवायला लागली आहेत.
हो.
लोकं जरा त्यात चेंजेस करायला लागले आहेत थोडंसं.
ही आत्ताची पिढी करते.
हं.
नाही असं नाही, अपग्रेड झाले ऑलरेडी.
बरोबर.
त्यामुळे मला परत तुमचा प्रश्न तोच आहे, की पुढच्या पिढीने काय केलं पाहिजे?
पुन्हा एकदा
तर आता करतायत ते. पण जास्त वेळ त्या ह्या अशा गोष्टींकडे पुढच्या पिढीने घालवलं पाहिजे.
हं. हं, हं.
नुसतंच असं, असं, असं करण्यात वेळ घालवू नये मोबाईलवर. <laughs>
<laughs> आता आता मुलांचे हात आहेत ते दोन्ही बोटं आणि असं.
हो, चालूच असतं ते.
हे चालूच असतं.
त्यामुळे ते त्याचाच काहीतरी चांगला वापर होऊ देत.
त्यातनं बाहेर पडून एक्झॅक्टली.
म्हणजे माझ्या भाषेत आम्ही नेहमी म्हणतो, की नुसतं असं-असं करताय ना, पूर्वी आम्ही असं-असं करायचो. पैसे आले पाहिजेत, पैसे आले पाहिजेत. <laughs> मुलं 2-2 बोटं करतायत, पण नुसतं करत बसू नका.
<laughs>
त्यातनं काहीतरी शिका, काहीतरी कमवा.
ॲक्चुअली, ॲक्चुअली आणि त्याच मोबाईलमधनं खूप गोष्टी शिकता येण्यासारख्या आहेत.
बरोबर आहे. हो, हो.
तर ते परत एकदा पाहिलं पाहिजे आणि पुन्हा एकदा निसर्गाकडे गेलं पाहिजे. असं आहे. आता तुझ्या माध्यमातनं तुझी मुलं ते म्हणजे आता तू म्हणलास तुझ्या मुलाने गांडूळ खत तयार केलं. ही किती मोठी गोष्ट आहे.
हं.
त्याला तो अनुभव मिळाला. हा अनुभव महत्वाचा आहे.
तो YouTubeला बघून वगैरे त्यांनी शिकला तो.
आणि तो हां, बघ ना, म्हणजे किती छान ते प्रयत्न होऊ शकतात. त्यामुळे हा अनुभव घेणं खूप महत्वाचं आहे. आपण सगळ्यांनाच हे सांगूया की मी तर म्हणेन की भरत जाधव सारखा इतका बिझी अभिनेता आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या निसर्गासाठी या गोष्टी करू शकतो. तर मंडळी, आपण नक्कीच त्याचा विचार करायला हवा. आपण आपल्या पुढच्या पिढीला हा अनुभव द्यायला हवा आणि पुन्हा एकदा निसर्गाकडे जायला हवं. त्यामुळे भरत, आज माझी वसुंधरा ग्रीन टीमचा तू पुन्हा एकदा भाग झालेला आहेस. तर असंच आपलं नातं जोडलेलं राहू दे आणि निसर्गाशी असंच तू जोडलेला राहा अशा शुभेच्छा देईन आणि तुझ्या पुढच्या सगळ्या कामांसाठी सुद्धा आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Yes, yes. Thank you. Thank you very much.
Thank you.